ऐ मोर आलं ध्यानात. बाकी काही कुंडली, गोत्र, नाड, जात काय काय कोणत्या जातीचे ते? इंग्रज आहेत. इंग्रज इंग्रज डोक्यातून काढून टाक खूळ. हे लग्न नाही होऊ शकणार, सांगून ठेवतो तू. हे लग्न बाप्पाचा बोल नाही काळ्या दगडावरची. हे लग्न बाबा, you try to understand me, you try to understand my sentiments, my emotions. I promise that girl I am not going to have just. Hey, कोणासमोर बोलतो तू? बापासमोर बोलतो. तिकडे शिकायला गेला होता ना मोठ्या देशात. बापाशी कसं बोलावं शिकवलं नाही का तुला? आदबीनं बोलायचं, आदबीनं बोलायचं, उद्धटपणा चालणार नाही इथं. खालच्या आवाजात खा. तुम्ही समजून घ्यावं मला. मी शब्द दिला त्या मुलीला, वचन दिलं मी तिला. मी नाही विचार करू शकतो. Otherwise I will commit suicide. म्हणजे मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईल तुम्हाला. मी गळफास लावून घेईल, पेटून घेईल स्वतःला. एक क्षणभर या जगात नाही राहणार बाप्पा. I can't tolerate this attitude. I am very sorry. No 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 no. Kashinath थांब, दाराच्या बाहेर जाऊ नको. तुला शपथ आहे राजा. इकडे इकडे कुठं निघाला? एकुलता एक लव तू. अरे जमीन जुमला शेतीवाडी सगळं कोणासाठी जमा केलं रे? कोणासाठी खस्ता खाल्ल्या? तळा हाताच्या फोडासारखं तुला जपलं काशीनाथ. बागातल्या रोपड्याला जीव लावला तसा तुला जीव लावला. तुझ्या मायनं पापणीचा पदर करून तुला लहानाचं मोठं केलं. तुझ्या आजीला दिसत नाही, डोळ्याचं खाचडं झालं, त्या माऊलीनं फरफटत फरफटत कोई ना तुला सांभाळलं. सांभाळलं ना, सांभाळलं ना. तू निघून गेला तर आम्ही कोणाकडे पाहायचं रे? म्हातारपणी हातातून काठी पडली ना राजा. उचलून द्यायला आपल्या हक्काच्या पोराशिवाय कोणी नसतं जगात, लक्षात ठेव. हा, तुला त्याच पोरीवर लग्न करायचं, तुझा निर्धार झालेला आहे, विचार बदलत नाही.
मग ऐकून घे नीट, लग्न होईल पण आम्ही सांगतो त्या अटीवर होईल. नंबर एक, ते कोण जानराव का कोण आहे ना त्याला पत्र पाठवून लग्नाच्या बोलाचालीसाठी इकडे बोलून घ्यावं लागेल. नंबर दोन, समजा जानराव इथं आले तर त्याला आम्ही असं सांगू लग्न आपल्या पद्धतीनं होईल. नंबर तीन, लग्नाचा सगळा खर्च जानरावला करावा लागेल. नंबर चार, लग्न लंडनला होईल आणि आपल्या अख्ख्या वरडाचा जायचा यायचा खर्च जानरावला करावा लागेल. आणि महत्वाची अट अशी, नीट ऐकून घे. समजा जानराव इथं लग्नाच्या बोलाचालीसाठी आला, बोलाचाली होऊन जाईपर्यंत तू जानरावनं मध्ये मध्ये इंग्रजी बोलायचं नाही. मीन बबन्या पाहून घेऊ काय करायचं. अरे चार पावसाळे आम्ही पाहिले, जा तिकडे जा, त्याच्याजवळ पत्ता दे, पत्र दे, त्याला म्हणा बोलवलं इकडे जा. काय पोरगे, पोराला शिकायला पाठवलं काय आणि त्याच्या बोडख्यात काय घुसलं. चांगले देवानार आहे ना, दिवस मानस मोठे विचित्र आले. पोरं इंग्रजी वाचायला लागली आणि लिहायला लागली की त्यांना काय आजकाल झेंडा फडकवल्यासारखं वाटत कोणाला माहिती. तुकोबा रायानं म्हणून ठेवलं तेच खरे, ठेविले अनंते तैशीची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. आलं देवाजीच्या मना तिथं कोणाचं चालना. त्याला ताबडतोब पत्तान पत्र घेऊन पाठवून दे आणि त्याला म्हणा की.